नमस्कार मंडळी, motive gyani या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 2025 मुलांची युनिक आणि अर्थपूर्ण नावे. तर मंडळी, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, पहिले नाव आहे आरविन. आरविन या नावाचा अर्थ होतो समुद्राचा राजा. विहान. विहान या नावाचा अर्थ होतो सुरुवात. ओवियन. ओवियन या नावाचा अर्थ होतो कलाकार. तन्मय. तन्मय या नावाचा अर्थ होतो मन रमलेला. श्रेयांश. श्रेयांश या नावाचा अर्थ होतो श्रेष्ठ व्यक्ती. आयुष. रुद्रांश. रुद्रांश या नावाचा अर्थ आहे रुद्राचा अंश. युग. युग या नावाचा अर्थ आहे काळाचा टप्पा. ईश्वान. ईश्वान या नावाचा अर्थ आहे देवासारखा. दक्ष. दक्ष या नावाचा अर्थ आहे कुशल, चपळ. रुद्धव. रुद्धव या नावाचा अर्थ आहे समृद्धी देणारा. साहिल. साहिल या नावाचा अर्थ आहे किनारा. युवन. युवन या नावाचा अर्थ आहे तरुण. वेदांत. वेदांत या नावाचा अर्थ आहे वेदांचे सार. लक्षण. लक्षण या नावाचा अर्थ आहे गुण. रिदम. रिदम या नावाचा अर्थ आहे ताल. अथर्वेश. अथर्वेश या नावाचा आहे अर्थाचा ईश्वर. समर्थ. समर्थ या नावाचा अर्थ आहे सामर्थ्यशाली. शिवांश. शिवांश या नावाचा अर्थ आहे शिवाचा अंश. प्रणव. प्रणव या नावाचा अर्थ आहे ओंकार. इवान. इवान या नावाचा अर्थ आहे भगवानाची देणगी. विवान. विवान या नावाचा अर्थ आहे प्राण, जीवन. कवीन. कवीन या नावाचा अर्थ आहे ज्ञानी, कवी. आयुषेर. आयुषेर या नावाचा अर्थ आहे दीर्घायुषी. रेयांश. रेयांश या नावाचा अर्थ आहे तेजस्वी किरण. श्रवण. श्रवण या नावाचा अर्थ आहे ऐकणारा. आयांश. आयांश या नावाचा अर्थ आहे देवाचा आशीर्वाद. दिव्यान. दिव्यान या नावाचा अर्थ आहे तेज. रिहान. रिहान या नावाचा अर्थ आहे राजा, खुशबू. विराज. विराज या नावाचा अर्थ आहे तेजस्वी.
अधिराज. अधिराज या नावाचा अर्थ आहे महाराज. कविश. कविश या नावाचा अर्थ आहे देवतांचा राजा. ईशाई. ईशाई या नावाचा अर्थ आहे ईश्वराचा भक्त. ओमेश. ओमेश या नावाचा अर्थ आहे ओंकार स्वरूप. तेजस. तेजस या नावाचा अर्थ आहे तेज, प्रकाश. ईशांत. ईशांत या नावाचा अर्थ आहे सौंदर्यवान. काव्यांश. काव्यांश या नावाचा अर्थ आहे काव्याचा भाग. वैभव. वैभव या नावाचा अर्थ आहे समृद्धी. अर्णव. अर्णव या नावाचा अर्थ आहे समुद्र. वेदिक. वेदिक या नावाचा अर्थ आहे वेदांचा अनुयायी. सायन. सायन या नावाचा अर्थ आहे शांत. आहिर. आहिर या नावाचा अर्थ आहे सूर्य. ऋत्विक. ऋत्विक या नावाचा अर्थ आहे यज्ञ करणारा. सार्थक. सार्थक या नावाचा अर्थ आहे अर्थपूर्ण. अमेय. अमेय या नावाचा अर्थ आहे मोजता न येणारा. श्रेयद. श्रेयद या नावाचा अर्थ आहे शुभ करणारा. द्रवित. द्रवित या नावाचा अर्थ आहे भावुक. यथार्थ. यथार्थ या नावाचा अर्थ आहे खरेपणा. अंबर. अंबर या नावाचा अर्थ आहे आकाश. मित्रांनो, व्हिडिओमधील कोणते नाव तुम्हाला आवडले हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching. धन्यवाद.